विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते सत्यशील शेरकर यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी मोठमोठे लागलेले फ्लेक्स पाहायला मिळाले. प्रामुख्याने धनगरवाडी फाट्यावर म्हणजेच विघ्नहर कारखाना फाट्यावर भल्ला मोठा लावलेला फ्लेक्स लक्षवेधी ठरतोय. त्याचबरोबर नगर कल्याण महामार्गावर कारखान्याच्या गेटजवळ लावलेले हे सगळे फ्लेक्स लोक उभं राहून पाहतायत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना मानणारा युवक वर्ग जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसाला तरुणांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली. रात्री 12 वाजता केक कापायला तरुणांची तर झुंबड उडालेली होती. सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली विघ्नहर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील त्यांच्यावर खूपच खुश असल्याचे पाहायला मिळत आहे. सत्यशील शेरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच मोठी रीघ लागलेली होती. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.